Hello guys, तर आज आपल्या बँकेत आहे रक्तदान शिबिर म्हणजेच blood donation camp. ठीक आहे, तर आता मस्तपैकी उरकून आता मी पण निघणार आहे आपल्या रेग्युलर कामाला. तर हे पहा, मस्तपैकी आपल्या जान्हवीला भेटून आता मी निघते आपल्या दररोजच्या कामाला आपल्या बँकेत. ठीक आहे, हे पहा, फुल स्पीडने मी चाललेले आहे. मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि आता मी आलेले बस स्टॉपला. बस काय आलेली नाही आहे, मग मी आता गाडीवरती जाणार आहे. तर आता मी फायनली आले आपल्या बँकेत. तर मी ऑलरेडी लेट आले होते, तर बँकेत ऑलरेडी blood donation camp चालू झालेला आहे आणि आमची आजच्या कार्यक्रमाची हजेरी आमच्या सरांनी म्हणजे प्रदीप सरांनी लावलेली आहे. हे पहा, एक नंबर त्यांचाच नंबर आहे. तर आता इथे आपलं ते हिमोग्लोबिन चेकअप चालू आहे, इकडे शेजारी वजन चेक करणं चालू आहे, रिसीट भरतायत सगळे आणि एक नॉर्मल छोटे छोटे टेस्ट केल्यानंतर Blood Donation चालू होत आहे. ठीक आहे, तर हे पहा, मस्त असं झालेलं आहे. आणि आता मग माझा नंबर आलाय, तर मी चेक करायला गेले तर त्यांनी मला पहिल्याच फेरीमध्ये बाद करून टाकलंय. ते बोलले की तुमच्याकडे तर हिमोग्लोबिनच नाही आहे, सो तुम्ही काय ॲप्लिकेबल नाही आहात Blood Donation करायला. तर मग मी काय त्यांची सगळी माहिती ऐकून घेतली. त्यांनी वरतून मला माहिती सांगितली की तुमच्याकडे हिमोग्लोबिन नाही आहे तर तुम्ही हे हे खाल्लं पाहिजे. जस्ट एक्झाम्पल, ते मला म्हटले की तुम्ही गाजर खा, बीट खा, शेंगदाणे खा. तर मी आले तिथून निघून. तर हे मस्तपैकी असं सर्टिफिकेट भेटणार आहे सगळ्यांना जे जे पार्टिसिपेट करणार आहे ब्लड डोनेशनला. तर आता एक मस्तपैकी प्रेयर करून ब्लड डोनेशनची सुरुवात होत आहे. तर हे त्यांचे जे ब्लड डोनेशनवाले आहेत हे त्यांचे मॉनिटर आहेत आणि हे आमचे काका Blood Donation करतायत. काम करता करता पण त्यांची कामं चाललेलीच आहेत, त्यांनाही डोनेशन करायचे. आणि हे आमचा छोटा पॅकेट बडा धमाका. हिला तर डॉक्टर अगोदरच बोलले तुम्ही रक्त देण्यासारखी साठी कुठेच इलिजिबल वाटत नाही. आणि आता हे सरांचा नंबर लागलाय. सर एकदम स्ट्रॉंग आहेत, त्यांचं कितीही रक्त काढा त्यांना काही फरकच पडत नाही. ठीक आहे, तर हे पहा, मॅडमचंही शेजारी मॅडम पण आहेत, बट त्यांचीही नस सापडत नाहीये. बाहेर पाहिलं तर बाहेर गर्दीच गर्दी चालू आहे, कस्टमर देखील येत आहेत, स्टाफ आहे. सो रक्तदान शिबिरीला चांगला असा उत्साह आणि प्रोत्साहन मिळालेला आहे. ठीक आहे, बाकी बँकेत शांतता दिसतीये कारण की हळूहळू लोक येत आहेत तशी, बट कस्टमर काय एवढे हवे तसे नाही आहेत. ठीक आहे, तर आता मी इकडचा एरिया तुम्हाला दाखवते. हे पहा, एकदम सुनसुकाट पडलेला आहे, शांतता. कस्टमर आहेत पण थोडेसेच आहेत. आता पुन्हा आले तर Blood Donation चालूच आहे कंटिन्यू. ठीक आहे, मस्त असं आपलं Blood Donation चालू आहे. गर्दीही वाढती आहे ब्लड डोनेशनसाठी, बऱ्याच लोकांनी ऑलरेडी केलेलं देखील आहे. ठीक आहे, आता हे आमचे ज्युनियर आहेत, यांचंही देखील हिमोग्लोबिन कमीच आहे. भरपूर जणांनी चेक केलं पण सगळ्यांचंच हिमोग्लोबिन कमीच दाखवतंय. मोस्टली पोरी काही नीट खात नाही वाटतंय. आणि हे पहा, हे एकदम उत्साहित आहेत, फर्स्ट टाइम Blood Donation करतायत वाटतंय. आणि हे आमचे दिनेश सर आणि शेजारी शंकर सर. ठीक आहे, तर हेही मस्तपैकी. आणि हे नंबरला आहे, त्यांना पाणी पाजतायत ते की थोडंसं पाणी प्या.
आणि इकडे पहा, मी फिरून फिरून येते तर इकडे काही कस्टमर मला दिसत नाही आहे. मग काही इकडे तिकडे पाहिलं सगळीकडे, काही कोण एवढं काही दिसत नव्हतं. पण नंतर आठवलं की आपली थोडीशी कामं पण बाकी आहे. मग काय आता मला थोडीशी कामं करून घेऊयात आपण. मग बसले आपल्या पीसीवरती आणि आपली कामं झाली चालू. मग पटपट पटपट सगळी कामं करून घेतली, जी काही पेंडिंग कामं होती ती. मग ही सगळी कामं करून आपल्याला पुन्हा blood donation camp पाहायला जायचं होतं. मग ही सर्व कामं मी पूर्ण करून घेतली. जे काय थोड्याफार मला प्रिंटआउट वगैरे हव्या होत्या त्या देखील करून घेतल्या. आणि तिकडे डोनेशन कॅम्प चालला आहे आणि मी इकडे काम करते, तर मला काही बरं वाटत नव्हतं. म्हणून मी पटपट पटपट करून निघाले आता तिकडे. एक हे पहा, आणि आमचा हा छोटा पॅकेट दुसरा स्वप्नील, याचा जीव बघा, पण याला पण blood donation करायचं आहे. ते पण फर्स्ट टाईम करतोय. सुरुवातीला थोडासा घाबरला होता, पण आता हसून हसून करतोय. आणि माझे फोटो काढा मॅडम वरतून असंही बोलतोय. तर हे पहा, त्याचे 2-3 फोटो काढले मी, हसतोय मस्तपैकी. आणि रक्तदान करणं तर फायद्याचं आहेच. गरजू व्यक्तीला जीवनदान मिळतं, हृदयविकाराचा धोका कमी होतो, नवीन रक्तपेशी निर्माण होतात, कॅलरीज बर्न होतात, असे बरेच असे फायदे तर आहेत. त्याच्यामुळे रक्तदान हे एक सर्वात श्रेष्ठ असं दान मानलं जातं. ठीक आहे, तर असा आजचा आपला हा छोटासा ब्लॉग होता. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. ठीक आहे, सो बाय बाय गाईज, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.